सांगली व मिरजेत विधानसभेला संघाचा माणूस निवडून येतो आणि तेथे दंगली घडवल्या जातात. 10 वर्षापासून सांगलीत भाजपचा खासदार निवडून येत आहे, त्यामुळे तेथे जातीय शक्ती वाढू लागल्यात. त्यांचा सामना करण्यासाठी तेथे शिवसेनेची ठाकरे गट गरज आहे, अशी स्पष्ट भूमिका मांडत खासदार संजय राऊत यांनी एक प्रकारे सांगलीच्या जागेबाबत फेरविचार करणार नसल्याचे दाखवून दिले. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सांगली लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेना ठाकरे गटाला मिळाली आहे. मात्र सांगलीच्या जागेबाबत शिवसेनेसह महाविकास आघाडीने फेरविचार करावा अशी मागणी काँग्रेसचे नेते आमदार विश्वजित कदम यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत केली होती. त्यासंदर्भात खासदार राऊत यांनी गुरुवारी पक्षाची भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, आमदार कदम व विशाल पाटील यांच्या भावना आम्ही समजू शकतो. आम्हाला त्यांच्याविषयी आदर आहे, पण आज तेथे परिस्थिती वेगळी आहे. तेथे जातीयवादी शक्तींशी टक्कर घ्यायची असेल तर शिवसेनेचा ठाकरे गट उमेदवार लढणे गरजेचं आहे, ही जनभावना आहे. त्यामुळेच तेथे चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्या मागे शिवसेना उभी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाने व काँग्रेसनेही आमच्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे. आमदार विश्वजित कदम व विशाल पाटील यांचा मान राखून त्यांच्यासाठी भविष्यात काय करता येईल हे पाहू, असेही खासदार राऊत म्हणाले. महाराष्ट्रातील सगळ्या 48 जागा महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढवणार आहोत. प्रत्येक उमेदवार हा महाविकास आघाडीचा आहे, असेही त्यांनी सांगितले. मोदींनी पंतप्रधानपदाची प्रतिष्ठा राखावी, विरोधक हे संविधान धोक्यात असल्याचा खोटा प्रचार करतात, या पंतप्रधान मोदी यांच्या वक्तव्यावर राऊत म्हणाले, मोदी यांनी पंतप्रधानपदाची प्रतिष्ठा खाली आणली आहे. राजकारणात खोटं बोलले जाते, परंतु पंतप्रधानपदी असलेल्या व्यक्तीने इतके खोटे बोलू नये. पंतप्रधान पदावरील व्यक्तीने मर्यादा सांभाळली पाहिजे.
असतील यांच्या भावना आम्ही समजून घेतो. काँग्रेस पक्षाचे ते जुने जाणते कार्यकर्ते आहेत. सांगलीमध्ये अनेक वर्षे ते पक्षाचं काम करतात. तरीही गेल्या काही वर्षापासून सांगलीमध्ये जातीयवादी शक्तींना ताकद मिळालेली आहे. आपण पाहिलं असेल, प्रत्यक्ष सांगलीमध्ये संघाचा माणूस निवडून येतो हे आपल्याला माहीत असेल तर सांगतो मी, विधानसभेला मिरजेमध्ये संघाचा माणूस निवडून येतो, दंगली घडवल्या जातात, हे विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनाही माहिती आहे. गेल्या 10 वर्षापासून सांगलीमध्ये भारतीय जनता पक्षाचे खासदार निवडून येत आहेत, हे सुद्धा कदम आणि विशाल पाटील यांना माहीत असायला हवं. आणि त्यांच्याशी जर टक्कर घ्यायची असेल तर तिथे शिवसेनेचा उमेदवार लढणं गरजेचं आहे, ही जनभावना आहे. ठीक आहे, तिथे परंपरेनं काँग्रेस तिथे काम करते आहे, वसंतदादा पाटील असतील किंवा अन्य सगळे प्रमुख नेते सांगलीमध्ये वर्षानुवर्ष काम करतायत, आम्हाला त्यांच्याविषयी आदर आहे.
पण आज परिस्थिती वेगळी आहे. आज परिस्थिती अशी आहे की यांच्याशी मुकाबला करायचा असेल या शक्तींशी तर तिथे शिवसेना हवी आणि म्हणून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील आणि त्यांच्या मागे शिवसेना उभी आहे. त्या जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं शिवसेनेला पाठिंबा दिलाय पूर्णपणे. जयंतरावांनी जाहीर केलाय, माननीय शरद पवार साहेबांनी जाहीर केलाय आणि काँग्रेसनं सुद्धा ती जागा आता पूर्णपणे शिवसेनेला सोडल्यावर यांच्या ज्या भावना आहेत विश्वजितजी कदम आणि विशाल पाटील, या भावनांचा आम्ही नक्की आदर करू आणि भविष्यामध्ये आम्ही.